भगवान हनुमान सिदाजी आप्पा गवळी व महादेव मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त महाप्रसाद वाटप. याबाबत वृत्त असे की धुळे तालुक्यातील चित्तोड येथे हनुमान सिदाजी आप्पा गवळी व महादेव मूर्तीची प्राणप्रतिष्ठा सोहळा आयोजन करण्यात आले होते. एक जानेवारी ते चार जानेवारी असा विविध धार्मिक कार्यक्रम या ठिकाणी पार पडला. तर यावेळेस सिदाजी आप्पांच्या मूर्तीची शोभायात्रा दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता संपूर्ण पंचक्रोशीतून चित्तोड परिसरातून काढण्यात आली. तर दिनांक दोन जानेवारी दोन हजार चोवीस रोजी विविध धार्मिक विधी कार्यक्रम पार पडले. दिनांक तीन जानेवारी दोन हजार चोवीस रोजी प्राणप्रतिष्ठा सोहळा पार पडला. तर तसेच दिनांक चार जानेवारी दोन हजार चोवीस रोजी महाप्रसादाचे वितरण दुपारी बारा वाजेपासून महाप्रसाद वाटप करण्यात आला. तर या ठिकाणी मोठ्या संख्येने भाविक भक्तांनी या महाप्रसादाचा लाभ घेतला. तर या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी नगरसेवक संतोष खताड यांच्यासह गवळी समाज पंचमंडळ, त्याचबरोबर अध्यक्ष प्रशांत गवळी, धोंडोबा उदीकर, जामा आप्पा नागापुरे, बंडू आप्पा दहीहंडे, चिंतामण उदीकर, मल्लू आप्पा यादबोले, मल्लू आप्पा यादबोले, तानाजी काळा गवळे, संदीप सुपनार, मारुती सुपनार, संकेत गवळी, संजय गवळी, भीमा आप्पा उदीकर आदी सर्व गवळी समाज बांधव, समाजातील युवक, कार्यकारिणी, पदाधिकारी, सदस्य या ठिकाणी उपस्थित होते. तर सर्व पदाधिकाऱ्यांनी या कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेतले.
आज वीरशैव लिंगायत गवळी समाजाचे आराध्य दैवत बालब्रह्मचारी शिदाजी आप्पा यांच्या मंदिराचे व हनुमान मंदिराची प्राणप्रतिष्ठा आज पूर्ण झालेली आहे. हे हे कामाचं नेतृत्व आमचे युवा अध्यक्ष प्रशांत भाऊ गवळी व आमच्या चितोड गावाचे पंचमंडळ यांच्या सह सगळ्यांच्या सहकार्याने पूर्ण झालेलं आहे. आणि या पवित्र कामामध्ये आम्हाला इतर समाज बांधवांचा बी खूप हातभार लागलेला आहे. आम्ही सर्वांचे या निमित्ताने आभार व्यक्त करतो आणि भविष्यातही असे धार्मिक उपक्रम आम्ही यांच्या माध्यमातून पूर्ण करत राहू. आज.